प्रेरणादायी व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास नवीनच म्हणजे जुन्या पद्धतीची रेसिपी आपणापुढे मी सादर करणार. ती पहा, आता आपण नुकतीच संक्रांत झाली आहे, तर मी भोगीची भाजी जुन्या पद्धतीची भोगीची भाजी, तिला भुज्जी म्हणतात, तर ही भाजी मी आपणापुढे सादर करते. तर आता त्याला कोणकोणत्या भाज्या लागतात? वालाच्या शेंगा, ह्या वालाच्या शेंगा, वालाच्या शेंगा म्हणजे फ्लावर, फ्लावर फ्लावर पण टाकतात. फ्लावर फ्लावर झालं आणि फ्लावर टाकल्यावर मग ही वांगे, वांगे आणि गाजर हे पण असं हे कोबी टाकतात, वांगं, गाजर हे मी स्वच्छ धुवून घेतलं, स्वच्छ धुवून घेतलं आहे. ह्या भाज्या सगळ्या स्वच्छ धुवून घेतल्या. आपण याला भोगीची भाजी म्हणतो ना, ते भाजी मी आपण करून दाखवणार आहे. तर बघा, आणि एवढंच काय, वाल झाले, कोबी झाली, वांगी झाली, गाजर झालं, हे वाटाणे, वाटाणे अजून हे जे हरभरे असतात आपण एक दिवस भिजत घालतो आणि शेंगदाणेसुद्धा भिजत घातले मी. मग ते एक दिवस भिजलेले हरभरे आणि शेंगदाणे कुकरमध्ये 1-2 शिटी होऊ दिली, ते असे वाफवून घेतले, म्हणजे भाजीमध्ये असे मऊ शिजून जातात. आणि मग त्याला काय काय साहित्य लागतं, तर एवढं साहित्य लागतं. हे बघा, तिखट मीठ हे तर सर्वसामान्य आहेच, मेथीची भाजीसुद्धा लागते, कांद्याची पातसुद्धा लागते आणि फोडणीला लाल तिखट, मीठ, हळद, फोडणं कोथिंबीर, फोडणीला जिरं राई, मोहरी, जिरं राई आणि तीळ, मेथी, हे कढीपत्ता, अद्रक, लसूण कुटून घेतलं, कढीपत्ता. तर अशा प्रकारे आपण आपल्या भाजीला जशी फोडणी देतो तशी फोडणी द्यायची. हे साहित्य भरपूर लागतं बरं का, सगळ्या प्रकारच्या भाज्या, हरभऱ्याचं पीठ, लाल तिखट, तीळ, मोहरी, जिरं, अद्रक, लसूण याची पेस्ट करावी लागते आपल्याला अशी अद्रक लसणाची, कढीपत्ता. मग मी आता त्याला फोडणी देते, ते बघा.
हे मेथीची भाजीसुद्धा टाकतात, मेथीची भाजीसुद्धा टाकतात. तर अशा प्रकारे आपण आता गॅस अन चिंचेचं पाणी, हे चिंच होती, हे चिंच, तर हे जे चिंच आहे ना, तर हे उकडून घेतली, बिना फोतरीची चिंच होती कोरडी, उकडून घेतली. आता हे गाळून घेते, गाळून घेते. आता हे अशा प्रकारे आपण चाळणीनं हे गाळून घ्यायचे. याचं फक्त आपल्याला पाणी टाकावं लागेल. गाळून घ्यायची, गाळून घ्यायची. सुंदर अशी भाजी तयार होते. आणि मी काय करते मग भोगीला खूप खूप अशी कढई भरून करते आणि सर्व शेजाऱ्यांना वाटत असते. तर अशा प्रकारे हे चिंचेचं पाणीसुद्धा मी करून घेतलं. हां, चिंचेचं पाणीसुद्धा करून घेतलं आणि गाळून घेतलं. तो अशा प्रकारे सगळ्या प्रकारच्या भाज्या, शेंगदाणे, हरभरे, मेथी, कोथिंबीर हे सगळं मी आता फोडणीला टाकते. गॅस पेटवते. गॅस पेटवला, आता तेल टाकू आपण. बघा, तेल आपल्याला जेवढं लागेल तेवढं आपण टाकायचं, कारण ही भाजी शिजायला व्यवस्थित हे लागतं. आता हे तेल थोडं तापू द्यायचं आणि मग आपण याच्यामध्ये काय करू, हे जिरा मोहरी टाकू. तेल तापू द्यायचं थोडं आणि सोडायचं. आता जिरा मोहरी टाकायचं, भरपूर टाकायचं, चव येते त्याच्यानं भाजीला. जिरा मोहरीचा काही अपाय नसतो. आता जिरा मोहरी फुटली की आपण काय करायचं, फिरवायचं, चांगलं फिरवायचं, फुटू द्यायचं, फुटू द्यायचं असं. हे बघा <laughs> फुटलं हे. आता हे फुटलं का मग आपण काय करायचं, हे बघा हे असं होतं. आणि मग आपण हे टाकायचं अद्रक आणि लसूणाचे पेस्ट, हे टाकते. हे अद्रक आणि लसणाचे पेस्ट टाकले, झालं. हे थोडं हलवायचं, लाल होऊ द्यायचं. लाल झालं, लाल झालं का कांद्याची पात टाकायची, कांद्याची पात पण टाकायची. गॅस थोडा फोडणी देताना कमीच करायचा असा. हां, कांद्याची पात, मेथीची, कढीपत्ता टाकायचा, कढीपत्ता पण टाकायचा. कढीपत्ता टाकला फोडणीला बरं का. हां, कढीपत्ता, कढीपत्ता झाला का मेथीची भाजी बी टाकायची. चालू द्यायचं, एक एक टाकायची सुरुवातच करायची. हे कढीपत्ता आता हे असं होऊ द्यायचं, हे मिश्रण थोडं झालं होऊ द्यायचं, हे मिश्रण होऊ द्यायचं.
तीळ टाकायची. नंतर काय करायचं, तीळ टाकायची, एवढी एवढी तीळ टाकायची, छान भाजी होते. मग आता बघा, आपली ही एवढी भाजी आहे, एवढं कोबी, एवढं हे, एवढं हे, हे एवढं एवढं आहे. आणि मग आपल्याला ते करायची आता याची भाजी. हे थोडं होऊ द्यायचं, तीळ थोडी लाल होऊ द्यायची. बघा ना, तीळ लाल होऊ द्यायची. आणि मग आपण काय करायचं, हे बघा, हे भाज्या टाकायच्या याच्यामध्ये, याच्यामध्ये भाज्या टाकून द्यायच्या बरं का. याच्यामध्ये भाज्या टाकून सगळ्या भाज्या टाकून द्यायच्या. आता मी हे बघा, या सगळ्या भाज्या आहे ना, वाटाणे, कोबी, वांगं, गाजर, वालाच्या शेंगा, हे सगळ्या भाज्या मी टाकून देते आता. सगळ्या भाज्या होतात आहे आता. हे बघा, सगळ्या भाज्या होतात. आणि ह्या काय करायच्या, सगळ्या भाज्या टाकून द्यायच्या. आणि थोडं काय करायचं, 10-15 मिनिट वाफू द्यायचं त्यांना, वाफू द्यायचं असं 5-10 मिनिट वाफू, असं फोडणी दिली म्हणजे त्याला वाफवायचं, थोडा वेळ वाफू द्यायचं. आणि मग आपण हे साहित्य टाकायला सुरुवात करायची. आता हे वाफवलं आहे, हां बघा <laughs> किती छान वास येतो, किती छान वाफवतं. आता मग आपण काय करणार, आता थोडं तिखट टाकणार. तिखट 2 चमचे, आपल्याला जसं तिखट लागलं तसंच. तर मी 2 चमचे तिखट टाकणार आहे भाजीच्या मापाने. झालं, 2 चमचे तिखट. हळद, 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 आणि धना पावडर थोडं टाकायचं, धना पावडर. हे झालं. आता मीठ राहिलं आपल्या भाजीच्या मापाने, हे मीठ पण राहिलं. <laughs> किती सुंदर, किती सुंदर दिसते आपली भाजीची फोडणी, किती छान दिसते, किती सुंदर दिसते. आता मीठ टाकू भाजीच्या मापाने, आपल्याला जेवढं मीठ लागेल तेवढं मीठ टाकायचं. <laughs> असं असं मीठ टाकायचं. पुष्कळ भाजी होईल बरं काय, त्या मापाने मी मीठ टाकते. आणि मग काय करायचं आता, हे हे आपले हे हरभरे आणि हे मी काय केलं, एक दिवस भिजत घातले हरभरे ते आणि शेंगदाणे. मग काय केलं, कुकरमध्ये एक शिटी मारून घेतली, एक दोन शिटी, म्हणजे ते असे मऊ होतात. आपल्याला भाजीला शिजायला असं जास्त वेळ लागत नाही, मऊ होऊन जातात शेंगदाणे. आणि हे पण टाकून द्यायचं. झालं, हे टाकलं. आता असं फिरवत राहायचं, फिरवत राहायचं. <laughs> छान भाजी दिसते, छान, खूपच छान. <laughs> मला ना असं करायला खूप आवडतं. असं हे भाज्या, असं वास येतो, सुंदर वास येतो, जिरा, मोहरी, तीळ आणि काय ह्या भाज्या सगळ्या प्रकारच्या. आणि काय हे करायचं आणि मग काय करायचं सांगा. आता हे चिंचेचं पाणी टाकायचं. हे चिंचेचं पाणी मी तुम्हाला गाळूनच दाखवलं, हे टाकायचं. चिंचेचं पाणी टाकायचं, छान छान. आणि अजून आता आपली एक प्रक्रिया राहिली आहे. आपण चिंचेचं पाणी होतं तोपर्यंत हरभऱ्याचं पीठ असतं, हे हरभऱ्याचं पीठ आणि एवढं एवढं पाणी हे भाजीला, हे एवढं एवढं पीठ हे कालवते मी आता याच्यामध्ये. पहा आपली कशी रेसिपी छान आहे. हे बाय कालवून दाखवते मी तुम्हाला असं. आणि हे असं पातळ झाल्यावर मग परत आपल्या भाजीमध्ये टाकून द्यायचं. याला म्हणता भज्जी. <laughs> याला कोणती भाजी म्हणता, भोगीची भज्जी. हे जुनी पद्धत आहे, पण खायला खूप रुचकर लागते. आणि म्हणून मी तुम्हाला पण करून दाखवते. तुम्ही अशी भजी जर केली ना तर तुम्ही जरी भोगी नसली तरी असं म्हणा की आपण आताही केली ही भाजी, तर जोपर्यंत गाठ मुळत नाही तोपर्यंत हे पीठ एक लगदा करायचं असं.
हरभऱ्याचं पीठ घालूनच घ्यायचं. एक वाटी लागो किती लागो आपल्या अंदाजाप्रमाणे टाकायचं आहे. चिंचेचं पाणी शिजत आहे, भाजीमध्ये मुरत आहे. आणि आता मग हे आपलं कालवून झाल्यावर हरभऱ्याचं पिठाचं हा लगदा टाकून द्यायचा. की ते आपली भाजी मग 10-15 मिनिट शिजू द्यायची की झाली आपली भोगीची भजी. लय सुंदर असतो या पदार्थ करायला, मला खूप आवडतो. बघा आता हे बघा चिंचेचं पाणी घालून बघा बघा आता भाजी कशी दिसते आपली, सुंदर आहे, सुंदर दिसते. मी आता हात धुवून घेते इथं थोडाफार. हे बघा आता हे करा, हे चिंचेच्या पाण्यात शिजते म्हणजे किती या भाजीची चव सुंदर लागेल. आणि हे बघा आता हे मी हरभऱ्याचं पातळ पीठ कालवलं आहे. हे बघा इतकं पातळ पीठ म्हणजे हे फुलपात्र भरून घेतलं होतं, हे फुलपात्र भरून हरभऱ्याचं पीठ घेतलं होतं. तर मग इतकं तेवढंच कालवायचं, असं पातळ लगदा करायचा. आणि मग आता परत ह्या भाजीत सोडायचा, फुल गॅस राहू द्यायचा, भाजीला काहीच होणार नाही, फुल गॅस होऊ द्यायचा. झाले हे आपली भज्जीची भाजी, भोगीची भाजी, सुंदर कलर. आता हे सोडायचं हरभऱ्याचं पीठ, हरभऱ्याचं पीठ हे सोडते मी आता. हे बघा सगळं कालवून हे हरभऱ्याचं पीठ टाकायचं. <laughs> भाजीचा कलर पहा किती सुंदर दिसतोय आहे ना, भाजीचा कलर खूप छान दिसतोय. टाकून द्यायचं हे पाणी, काहीच घ्यायचं नाही, असं टाकून द्यायचं. हरभऱ्याचं पिठाचं पाणी टाकून द्यायचं. थोडं लागलं आपलं हात धुवून तर टाकून द्यायचं थोडं, कारण भाजी शिजायला 15 मिनिट लागतात. आपल्याला एवढं पाणी टाकायची गरजच आहे, म्हणून इथं ठेवते. हे पीठ बघा किती सुंदर लगदा तयार होईल. आणि आपण हे पाणी शिजवतो आणि 15 मिनिट शिजू द्यायची ही भाजी. किती? 15. आणि मग तुम्ही याचा रंग पाहते, हे बघा ते पाणी कमी होईल, हे घट्ट झालं आतापासनं. मग 15 मिनिट शिजायचं, म्हणजे त्याला थोडं शिजू द्यावं लागेल, म्हणून परत एवढं पाणी टाकायचं बरं का. हे पाणी हरभऱ्याच्या पिठाचं असं टाकायचं.
फिरवायचं आता हे. शाबास, छान आपली भाजी तयार झाली. आता शिजू द्यायचं हिला. किती मिनिट? 15 मिनिट. तुम्हाला माहीतच आहे साहित्य किती लागलं आहे ते, आहे ना. सगळ्या प्रकारच्या भाज्या, सगळ्या हरभऱ्याचं पीठ शेवटी टाकायचं आणि त्या हरभऱ्याच्या पिठामध्ये मग आता आपण 15 मिनिट शिजू देऊ. बघा आता ही आपली रेसिपी तयार झाली, शिजली. आता ही आपण 15 मिनिट शिजू दिली आणि हे बघा अशी तयार झाली. आता आपण काय करायचं, गॅस बंद करून टाकायचं. गॅस बंद करते, गॅस बंद केला. 15-20 मिनिटात आपली भाजी शिजली. सुंदर लगदा तयार झाला आहे. हरभऱ्याच्या पिठामुळे त्याची खूप खमंग अशी वास येते आहे आणि भाजीची चव पण, आणि ही शिजलेली भाजी पण पहा, मी तुम्हाला टाकून दाखवते. कढईत तर दिसतेच आहे. हे बघा, हे अशा प्रकारची ही भाजी तयार झाली. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला टाकून दाखवते. आणि एवढा एवढा कोथिंबीर टाकायचा, त्याच्यामध्ये टाकून द्यायचा सगळा कोथिंबीर. कोथिंबीर भरपूर टाकायचा. आणि मग आता कालवू आपण याच्यात, शेवटी टाकायचा कोथिंबीर आणि कालवते अशी बघा. आणि इतकी हे भोगीची भाजी, सगळ्या प्रकारच्या भाज्या, फोडणी, सगळी कृती मी तुम्हाला दाखवली आहे आणि त्याची चव पण अशी सुंदर लागते. असा पातळसा लगदा तयार व्हायला पाहिजे आणि म्हणून ही भाजी खायला अगदी योग्य अशी असते. तुम्हाला जर असं वाटलं की आपण याच्याबरोबर खायचं, पोळीबरोबर खाऊ शकतो, भाकरीबरोबर खाऊ शकतो. अशा प्रकारे ही आपली <laughs> भोगीच्या भाजीची भजी, सगळ्या प्रकारच्या भाज्या हरभऱ्याच्या पिठात शिजवला आहे, फोडणी बघितली आहे, भाजी बघितली आहे, चव पण बघा, चव पण छान आहे. मी तुम्हाला असं चाटून पण दाखवते ही चव.
खूपच छान लागते. आणि तुम्ही असं नाही की आपण भोगीलाच भाजी करायला पाहिजे, खूपच छान चव झाली आहे. तर अशा प्रकारची ही भज्जी भाजी तुम्ही अवश्य करा ना अवश्य खा. जरी जुनी पद्धत असली पण ते चवीला खूप अशी टेस्टी आहे, चविष्ट आहे. कारण हे सगळ्या प्रकारच्या याच्यामध्ये भाजी असतं. तर अशा प्रकारे ही भाजी करणं अत्यंत गरजेचं असतं, गरजेचं असतं. हात पुसते मी, चाटून पाहिलं, चव छान होती, चव छान होती, तर हात पुसते आता मी. तर अशा प्रकारे हे सगळ्या प्रकारच्या भाज्या म्हणजे याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे जीवनसत्व असतात. हे कोणत्या भाजीमध्ये बी, सी, डी, आपल्या कोथिंबीरमध्ये सुद्धा लोह असतं आणि आपल्या कोथिंबीरच्या भाजीत लोह असतं. अशा प्रकारे किती प्रकार झाले याच्यामध्ये. फोडणीला अद्रक लसूण सगळी कृती तुम्ही बघितली आहे. भाजी बघा किती सुंदर दिसते. हिला म्हणता भज्जी भाजी आणि भोगीची भाजी. हे तुम्ही अवश्य करा आणि खा. हे हरभऱ्याचं पीठ म्हणजे प्रोटीनयुक्त असतं आणि आपल्या सगळ्या भाज्यामध्ये जीवनसत्व असतं. मेथीची भाजी, वाल, वांगं, तर आपले हे वाटाणे, अजून काय गाजर, गाजर तर आपल्या डोळ्याला असं तेजी येते गाजर खाल्ल्यानं. तर अशा प्रकारची मी माझी आरोग्यदायी भाजी भज्जी भाजी आपणापुढे सादर केली आहे. ती अवश्य पहा आणि तुम्ही करून पहा आणि तुम्ही खातच बसा. एखाद्या वेळी कोणी आपल्या बाजरीच्या भाकरीबरोबर खातो, कोणी पोळीबरोबर खातो. मला तर अशी चव लागते तर मी तर नुसतीच खाते, कारण तिच्यामध्ये चिंचेचं पाणी असतं, तशी आंबट चव लागते. आणि सुंदर अशी मी तुम्हाला रेसिपी आरोग्यदायी आपणापुढे कृतीसहित सादर केली आहे. हा व्हिडिओ अवश्य पहा आणि तुम्ही पण अशी भाजी करून पहा आणि मनसोक्त खा. हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.